हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आत्ताची अत्यंत महत्त्वाची खुशखबर म्हणजे काय, 14वा हप्ता वाटप सुरू होणार आहे. लाभार्थ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही तुमचं नाव त्या यादीमध्ये चेक करा. लाडक्या बहिणींनो, आपण जे व्हिडिओ बनवत आहोत त्याच्या माध्यमातूनच सरकारला नतमस्तक व्हावं लागलेलं आहे. जी मागणी आपण केलेली होती की आम्हाला यादी द्या, आमचं नाव पात्र किंवा अपात्र यादीमध्ये नाव आहे की नाही हे आम्हाला बघायचं आहे. तर जिल्ह्यावाईज यादी जाहीर झालेली आहे आणि तुम्हाला घरी बसल्यास ते सुद्धा आता माहिती पडणार आहे की तुम्ही पात्र आहात की अपात्र आहेत. मग हा जो व्हिडिओ आहे कोणत्या बहिणींसाठी असेल तर प्रत्येक बहिणींसाठी हा व्हिडिओ आहे, कारण ज्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी झाली आहे त्या पात्र झालेल्या आहेत, त्यांचं नाव सुद्धा त्या लिस्टमध्ये आलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच चांगला आहे, आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे, खुशखबर घेऊन आला आहे, गुड न्यूज घेऊन आलेला आहे प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी. तर मला लाडक्या बहिणींना हे म्हणायचं आहे, कोणत्या कोणत्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे, कोणत्या बहिणींना जून महिन्याचाही हप्ता मिळालेला नाही, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकावं अशी माझी इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून तुम्हाला चेक करता येईल तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे की नाही. बघा, मी तुम्हाला यादी कशी आली ते समजून सांगतोय. नागपूर जिल्ह्यामध्ये जे टोटल अर्ज होते 5,19,000, बरोबर, त्यापैकी 4,05,000 या ताई लोकांना, या लाडक्या बहिणींना काय मिळणार आहे तर मानधन मिळणार आहे, त्यांचं नाव यादीमध्ये आलंय. ज्या ताई लोकांचं नाव, ज्या लाडक्या बहिणींचं नाव त्या यादीमध्ये असेल त्याच महिलांना काय मिळणार आहेत, पैसे मिळणार आहेत. मग दादा, बाकीच्या महिलांना मिळणार आहे का? नो, त्यांची अपात्रता झालेली आहे. मग हे अपात्रता आहेत, मग यांची पडताळणी होईल का? येस, यांची पडताळणी होईल. ज्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी झालेली आहे ते पात्रता यादीमध्ये आहेत, पण ज्या बहिणांची अजूनही पडताळणी झाली नाहीये त्या अपात्र आहेत, तर पडताळणी होईल, त्या सुद्धा कशामध्ये येणार आहेत, पात्रमध्ये येणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, घाबरू नका, तुमचा भाऊ इथे आहे, तुमची प्रत्येक लाडक्या बहिणींची मागणी सरकारकडे करतोय. म्हणूनच सरकारने बघा आपल्या व्हिडिओला तुम्ही इतका प्रतिसाद दिला त्यासाठी मी अंतःकरणातून तुमचा कृतज्ञ आहे. आणि म्हणूनच जिल्ह्यावाईज यादी जाहीर केलेली आहे. जर तुम्ही बघितलं असेल, आजच सकाळी आपण तो व्हिडिओ घेतलाय की आम्हाला जिल्ह्यानुसार यादी द्या, जेणेकरून आम्हाला बघता येईल की आमचं नाव त्या यादीमध्ये आहे की नाही. आणि तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे लाडक्या बहिणींनो सरकारला, ते आता मान्य करावं लागलेलं आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे, जितक्याही बहिणी व्हिडिओ बघत आहेत प्रत्येकाने ते काय करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी इतकी ठाम होईल की सरकारला या गोष्टीचं उत्तर द्यावं लागेल.
म्हणजे अपात्र बहिणीला पात्र करावं लागेल. अमरावती जिल्ह्यामध्ये जर बघितलं 6,78,000 पैकी 6,20,000 बहिणी काय झाल्या आहेत, पात्र झाल्या आहेत, ज्यांना ऑगस्ट महिन्याचा निधी मिळणार आहे, भत्ता मिळणार आहे आणि बाकी उर्वरित बहिणींना तो मिळणार नाही, त्यांची पडताळणी होईल. Don't worry, त्या पात्र बहिणींना सुद्धा आपण पात्रमध्ये नेणार आहोत. आपण इतकी मागणी ठाम करायची आहे की सरकारला नतमस्तक व्हावंच लागेल. गोंदिया जिल्ह्यामध्ये 3,12,000 पैकी 2,80,000 इतक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत. हे कसं बघायचं हेही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगतो, घाबरू काहीच नका, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा आन्सर या ठिकाणी मिळणार आहे. बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये 15,35,000 पैकी 13,80,000 महिलांना काय मिळणार आहे, तर भत्ता मिळणार आहे ऑगस्ट महिन्याचा. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, समजा 2 लाख ज्या असेल त्या बहिणींची पडताळणी होईल आणि नंतर त्या बहिणींना काय मिळेल, भत्ता मिळेल. अहिल्यानगरमध्ये 11,26,000 पैकी 10,06,000 इतके व्हॅलिड ठरलेले आहेत. बाकीच्या उरलेल्या ज्या ताई लोक आहेत त्यांना अपात्र असतील त्यांची पडताळणी होईल आणि मग त्यांना पात्रमध्ये घेतल्या जाईल. जळगावमध्ये जर बघितलं 10,35,000 पैकी 9,45,000 अशा पद्धतीच्या महिला पात्र ठरल्या आहेत, ज्यांना 14वा हप्ता मिळेल. मग सर दादा, जे बाकीच्या महिला आहेत ज्या अपात्र ठरल्या आहेत त्यांचं का, तर तुम्ही घाबरू नका ताईंनो, त्या सध्याच्या कालावधीमध्ये अपात्र आहे पण त्यांची पडताळणी झाली, त्यानंतर त्यांना सुद्धा काय मिळणार आहे, जो भत्ता आहे तो मिळणार आहे. आणि तो भत्ता आपण कशी मागणी करतोय सरकारकडे, जून जुलै ऑगस्ट हा तिन्ही महिन्यांचा भत्ता आम्हाला एकत्र द्या, म्हणजे 4,500 रुपये. त्यानंतर ज्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचा मिळाला नाही त्यांना 3,000 रुपये, ज्या बहिणींना ऑगस्टचा पाहिजे त्या बहिणींना कसं पाहिजे, फक्त आणि फक्त आपल्याला ऑगस्ट महिन्याचा पाहिजे. मग हे आपले नाव कसं या पद्धतीमध्ये बघायचं, आपलं जे नाव आहे या यादीमध्ये कसं बघायचं, बघा वेब पोर्टलला जायचं. वेब पोर्टलला म्हणजे काय, लाडकी बहीण योजना वर टाकायचं, maharashtra.government.in, Ladki Bahin maharashtra.government.in या वेबसाईटला जायचं. त्यानंतर तिथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. फॉर एक्झाम्पल मी माझा नंबर इथे टाकतो, बरोबर, XY जे काय असतील हा माझा नंबर आहे. त्यानंतर तुम्हाला OTP log in करायचं. लॉग इन केल्यानंतर तिथे तुम्हाला एक वरती नाव दिसेल, अशा पद्धतीचं ते ओपन होईल. अप्लिकेशन मेड अर्लियर, या अप्लिकेशन मेड अर्लियरवर जायचं. प्रोफाईल आहे, स्कीम इन्फॉर्मेशन आहे, लॉग आउट आहे, बरोबर. इथे इन्फॉर्मेशन आहे, ती कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन होती, प्रायव्हसी अंतर्गत मी याला व्हाईट हे केलं, झाकलं त्याला, बट तुम्ही काय लक्षात घ्या, अप्लिकेशन मेड अर्लियर मध्ये जायचं आणि तिथे तुम्हाला अशा पद्धतीचे काय येईल, रेकॉर्ड्स येतील. त्यानंतर इथे बघा अप्रूव्ह लिहिले आहेत म्हणजे तुम्ही पात्र आहात, इथे अप्रूव्ह लिहिलं आहे म्हणजे तुम्ही पात्र आहात, इथे अप्रूव्ह लिहिलं आहे म्हणजे तुम्ही पात्र आहात, इथे अप्रूव्ह आहे म्हणजे तुम्ही पात्र आहात, बरोबर. पण हे तुम्हाला चेक करायचं आहे, नो आहे, नो आहे, नो आहे की नो आहे, बरोबर. ज्यांच्या बहिण्यांच्या अप्रूव्हच्या पुढे नो असेल त्यांनाच काय मिळेल, मानधन मिळेल. त्यांनाच काय मिळेल, 14व्या हप्त्याचं मानधन मिळेल. पण समजा एखादं म्हणजे बहीण आहे, लाडकी बहीण, आणि तिथे जर यस लिहिलं असेल, नोच्या ठिकाणी काय लिहिलंय, यस लिहिलाय, तर त्या लाडक्या बहिणींना सुद्धा पैसे मिळणार नाहीत. मग सर का बरं, दादा का बरं मिळणार नाही? कारण ती लाडकी बहीण दुसऱ्या योजनेचा, फॉर एक्झाम्पल संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहे असं त्या ठिकाणी गृहीत धरला जाईल. म्हणजे ती लाडकी बहीण दुसरी कोणती तरी योजनाचा लाभ घेत आहे म्हणून त्या बहिणीला 14वा हप्त्याचा मानधन मिळणार नाही, बरोबर. तर म्हणून माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणायचं आहे की तुमच्या वेब पोर्टलमध्ये कोणाच्या समोर नो आणि कोणाच्या समोर यस लिहिलेला आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला सुद्धा माहिती होईल की महाराष्ट्रामध्ये ही जी यादी सरकारने दिली आहे ती खरंच योग्य आहे की अयोग्य आहे, बरोबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जे तुमचं DBT आहे, unique identification authority of India आहे, बरोबर, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून, तर तुमचं जे स्टेटस आहे ना तिथं ऍक्टिव्ह पाहिजे. ऍक्टिव्ह जर ऍक्टिव्ह असेल तरच तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे येतील, अदरवाईज तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीचं जर तुमचं सगळं ओके असेल, तिथे यस आणि नोच्या जागी फक्त नो असेल तरच तुम्हाला मिळतील, यस असेल तर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेतात. आणि तुमचं नाव योग्य पद्धतीने चेक करा, ती यादी काय आहे ती एकदा बघा, तुमचं नाव खरंच त्या यादीमध्ये आहे की नाही, जर असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाका. त्याचबरोबर तुम्हाला 14वा हप्ता मिळेल. आणि ज्या अपात्र बहिणी आहे तुम्ही घाबरू नका, तुमचा भाऊ सरकारकडे मागणी करतोय की त्या बहिणींना सुद्धा पात्र करा, बरोबर. आणि आपण हे जे करतोय ना हे फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींनी, अपात्र लाडक्या बहिणींना पात्र व्हावं आणि ही कधीच योजना बंद व्हावी नाही यासाठी करतोय. हेच आपण काल 3 दिवसापासून व्हिडिओ बनवतोय आणि सरकारने त्याची दखल घेतलेली आहे, म्हणूनच त्यांनी ही यादी जाहीर केलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आपण कालच बोललो होतो, आपण त्या दिवशी बोललो की आम्हाला यादी द्या की कोणत्या बहिणींचं नाव आहे आणि कोणत्या बहिणींचं नाही, म्हणून यादी जाहीर झालेली आहे. तर बघा, असाच सपोर्ट, असाच प्रेम करत राहा. लेक्चरला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पुन्हा हा व्हिडिओ मी सरकारपर्यंत पोहोचवतो, जेणेकरून आपल्या मागण्या ठाम होतील आणि अपात्र बहिणीला पात्र केल्या जातील. तर चला लाडक्या बहिणींनो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.